महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या परशुराम हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये नव्याने सुरू झालेले अतिदक्षता विभागाचा फायदा कोकणातील ग्रामीण भागातील जनतेला वरदान ठरणार असल्याचे प्रतिपादन कॅटलिस्ट ट्रस्ट लिमिटेडचे संस्थापक सी ए दिलीप दीक्षित यांनी केले. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या परशुराम हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर, घाणेखुंट, लोटे येथे कॅटलिस्ट ट्रस्टीशिप लिमिटेडचे संस्थापक सी ए दिलीप दीक्षित यांच्या दातृत्वामुळे सुरू करण्यात आलेल्या अद्ययावत व सुसज्ज अतिदक्षता विभागाचे दिलीप दीक्षित अतिदक्षता विभाग असे नामकरण व उद्घाटन हे स्वतः दिलीप दीक्षित यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गुहागर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू, सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर प्रणव शामराज, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे नियामक मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, सल्लागार समितीचे अध्यक्ष डॉक्टर विवेक कानडे, उपाध्यक्षा सौ आनंदी पाटील, संचालक डॉक्टर श्याम भाकरे, महापात्र डॉक्टर संतोष देशपांडे, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे सचिव doctor Atul Kulkarni, district chamber of commerce असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पटवर्धन, लोटे विभागातील स्थानिक प्रतिष्ठित नागरिक महेश कोवळकर, दिनेश शाळके यांच्यासह अन्य मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होती. आपले मनोगत व्यक्त करताना सी ए दिलीप दीक्षित पुढे म्हणाले की, आपल्या छोट्याशा दातृत्वामुळे व आर्थिक मदतीमुळे कोणतीही कमतरता नाही असे I C U या ठिकाणी साकारले आहे. मनात आलेली कल्पना साकार झाल्यामुळे मी अत्यंत भारावलो आहे. दानशूरता जेव्हा मनात येते तेव्हा चांगले काम सहज घडते. याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे परशुराम हॉस्पिटलमध्ये आपल्या नावाने सुरू झालेले अतिदक्षता विभाग हे आहे. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे आणि माझ्या परिवाराचे पारंपरिक संबंध आहेत. आई वडिलांकडून आलेल्या मदतीच्या संस्काराच्या बीजामुळेच आपणाकडून तो वारसा पुढे चालवला जात आहे. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी ही कोणत्याही फायद्यासाठी नाही, तर ग्रामीण व गरजू लोकांना सक्षम बनवण्यासाठी, स्वयंरोजगार देण्यासाठी नेहमी झटत असते, हे मी जवळून पाहतो. त्यामुळे आणखी कशाप्रकारे आरोग्याच्या दृष्टीने चांगले मदतकार्य करता येईल हे माझ्याकडून प्रयत्न केले जातील, असे आश्वासन देखील सी ए दीक्षित यांनी यावेळी दिले. गुहागर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी देखील महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या कामाबाबत प्रशंसा केली. सुरुवातीपासूनच या सोसायटीच्या शुभचिंतक म्हणून आपण कायम पाठीशी राहिलो आहे. कोकणसारख्या ग्रामीण भागात नर्सिंग आणि वैद्यकीय क्षेत्रासारख्या आरोग्य क्षेत्रात पाऊल टाकणारी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी ही एकमेव सोसायटी आहे. आज या सोसायटीमुळे कोकणातील हजारो तरुण तरुणी वैद्यकीय शिक्षण घेऊन त्यांनी आपले करिअर घडवले घडवले आहे, हे अभिमानाने सांगावेसे वाटते, असे डॉक्टर विनय नातू म्हणाले. सुसज्ज आणि सर्व अद्ययावत सोयीसुविधांचे अतिदक्षता विभाग परशुराम हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरमध्ये सुरू झाल्यानंतर पुढील काही दिवसांमध्ये डायलिसिसची सुविधा देखील सुरू होणार असल्याची माहिती I H S एचचे संचालक डॉक्टर श्याम भाकरे यांनी दिली.